हो, काय भाव मागतात? काय भाव मागतात?
800 रुपये. 800 रुपये.
800 रुपये मागतात. काय भाव द्यायचे?
हा, अपेक्षा आहे 1000.
काय भाव? 1000 रुपये. अच्छा. बाबा, काय भाव?
हा, आजच सुरुवाती, आता आलोय, काय माहिती काय बाजार आहे.
काय भाव मागतात? अरे, आजच सुरुवात आहे. अरे वा वा वा. काय म्हणताय?
नाही, म्हणजे नाही,
काय टोमॅटो विकायला आणली काय?
बाजार वाढल्यामुळे तुम्ही मीडिया आली बरोबर नाही का?
नाही, वाढलो नाही, कमी असलं पण असतो आम्ही.
नाही, पण दिसली नाही यावर्षी कमी झाली बाबा.
नेहमीच दिसतो आम्ही, तुम्ही नसता कधी.
नाही नाही, आम्ही रोजच साहेब.
इथं फोटो काढण्यापेक्षा फडात जाऊन फोटो काढा.
बस,
फडाला किती तामटे ते माहिती पडेल तुम्हाला, है का नाही?
आम्हाला फळ माहिती झालं पाहिजे.
हा बरं का.
टोमॅटोचं फळ.
हा, टोमॅटो फडामध्ये एका एका झाडाला किती तामटे आहेत ते जाऊन बघा पहिलं.
अरे वा वा, बाबाचं म्हणणं खरं, धक्का लागेल.
हा.
काय सांगायचं का अजून? हो, काय भाव मागतायत? काय भाव मागतायत? 400 रुपये. हा, खराब थोडंसं मिडियम माल, बरोबर.
हा.
हो, आज काय बाजार आहे चांगल्या टोमॅटोला?
चांगले टोमॅटो 700, 750, 500, 500 पासून 800 पर्यंत.
800 रुपये पण बाजार आहे.
650 रुपये, 750 रुपये दिले.
बरं बरं.
हा मला
हो, काय भाव घेतले?
611.
611 रुपये.
बघा तामटं बघा वाणी साहेब.
आमचा माणूस आलाय वाणी साहेब, आमचा माणूस.
काय बाजार भाव आज?
आज बाजार हायएस्ट 1000 पर्यंत, 1000 पर्यंत सुपर.
1000पर्यंत. सुपर. काय आज निकाल आहे?
हा निकाल आहे, निकालाची वाट पाहतोय अमोल कोल्हे दादाची. डन. 500 जसे मालाची रेंज पाहून नाही आहे ना, मालाची रेंज पाहून, तुमच्या मालाची रेंज पाहून आहे.
काय भाव? 650 रुपये.
माल जसे सुपर आहे, टॉपर आहे, त्याप्रमाणे बाजार भाव.
ठीक आहे ठीक आहे, चला, जो असेल तो भाव.
आता इथं सरकारचं ते काउंटिंग चाललंय, जरा पाहू द्या आम्हाला. बारामती आघाडी आहे.
नमस्कार वाणी साहेब. नमस्कार नमस्कार.
काय आज बाजारभाव?
आघाडीवर आहेत अमोल कोल्हे, आघाडीवर आहेत आणि आम्हाला लक्ष तिथं महत्वाचं आहे.
आज बाजारभाव काय आहे?
शरद पवार निवडून आले. 700 रुपये, 700 750 रुपये एक नंबर.
एक नंबर. आणि विजय होणार 2 नंबर.
नाही नाही, विजय एक नंबर नाही होणार.
अहो, मतपत्रिकेवरचा माणूस 2 नंबर.
ते जाऊ द्या, एक नंबरने विजय होणार सगळ्यात जास्ती मताने अमोल कोल्हे.
मतपत्रिकेवरचा 2 नंबरचा माणूस ना.
असू द्या ना 2 नंबर, पण तो 2 नंबर नाही, तो एक नंबर आहे.
असे एक नंबर आहे, बरोबर.
नमस्कार वाणी साहेब.
नमस्कार नमस्कार. काय म्हणते बाजारभाव?
चाललंय 650-700 पर्यंत.
सगळे मग्न निकाल पाहण्यात.
हो.
काय बाजार आज?
नमस्कार.
आज बाजार काय?
बाजार आज बाजार आहे माल बघून.
आज काय बाजार आहे?
हा, त्याचे घ्या, त्याचे घ्या. 600-700 रुपये. दीपक शेटचे घ्या, दीपक शेटचे घ्या.
दीपक शेठचं शीट गेलं का आलं?
काय अजून निकाल लागणार, 100% येणार.
कोण विजय होणार?
हा, अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेच का अमोल कोल्हे?
मग 100%. अमोल कोल्हे, अमोल कोल्हे, अमोल कोल्हे. तू तरी इकडे
हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ना तू तरीच लागणार.
म्हणजे टोमॅटो विकायला आले पण निकालावर लक्ष.
माल मीडियम आहे का? 500 रुपयासाठी नको कलाई करू तुम्हाला.
मी कळी नाही करत, आणून देतो ना तुम्हाला.
एक काम कर, 500 रुपयासाठी कलई नको करू. मला पहिलंच सांगतो तुला आता. हा, त्याला 500 रुपये ठरले, तो 450 मागतोय.
काय आलं? मार्केट कमिटीला सांगा ना.
वाणी साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
पण 50चे पीस राहते.
चाचा काय भाव मागताय?
अच्छा,
विकायला आले का घ्यायला आले?
आम्ही दोन्ही बी करतो. आम्ही विकतो बी, घेतो बी, देतो बी आम्ही.
दोन्ही बी करतो. बरं, काय भाव मागितले?
एकदम VIP मालाला 500-600 रुपये बाजार आहे.
तिकडे लोक 800-900 म्हणतायत.
म्हणतायत, कोणी घेत नाही ना, पण हे बाजार पुढे नाही ना एवढी.
बरं बरं बरं. 1000 रुपयाने गेले.
500, 550, 600.
काय नाही, काय 12 आहेत. नमस्कार वाणी साहेब.
काय भाव मागतात?
चाललंय आज 600, 650, 700.
क्या लिया के दिया? काय आज बाजार काय?
600, 650, 700.
600, 650. मागणी आहे ना?
मागणी आहे ना.
आवक कमी.
आवक कमी झाल्यामुळे मागणी वाढली.
अच्छा, आवक कमी असल्यामुळे मागणी वाढली.
मागणी वाढली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.